संवाद जनतेशी, नातं कर्तव्याशी. पालकमंत्री जनता दरबार. परभणी जिल्ह्यातील जनतेसाठी महत्त्वाची सूचना. आपल्या अडचणी, आपल्या समस्या आणि आपल्या मागण्यांसाठी थेट संवाद. दिनांक चोवीस फेब्रुवारी सकाळी दहा ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथे पालकमंत्री जनता दरबार आयोजित करण्यात आलेला आहे. पालकमंत्री स्वतः तुमच्या समस्या ऐकून तुमच्या अडचणी समजून घेणार आणि त्यावर योग्य उपाययोजना सुचवणार. आपली उपस्थिती महत्त्वाची आहे. वेळेत या, आपल्या हक्कांसाठी आवाज उठवा आणि प्रशासनासोबत थेट संवाद साधा. पालकमंत्री जनता दरबार, लोकशाहीतील तुमचा सहभाग, तुमच्या हक्कांची ताकद.